नमस्कार सर्वांना. नागपंचमी कधी आहे, त्याची पूजा कशी करायची आहे, तसेच या दिवशी काय करायचं आहे आणि काय करायचं नाही, हे सगळं ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर बघा, आपल्या हिंदू धर्मात दरवर्षी श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पंचमीला नागपंचमी साजरी केली जाते. नागदेवतेच्या पूजेला या दिवशी खूप महत्त्व आहे. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेसह भगवान शंकराची पूजा केल्याने कालसर्पदोषांसह जीवनातील सर्व समस्यापासून मुक्ती मिळते आणि जीवनात सुख आणि समृद्धी येते. तर यंदा कॅलेंडरनुसार नागपंचमी 9 ऑगस्टला साजरी होणार आहे. या दिवशी प्रामुख्याने 8 सर्पदेवतांची पूजा केली जाते. तर ते 8 सर्पदेवता कोणता आहे त्यांची नावं सांगते. वासुकी, ऐरावत, मणिभद्र, कालिया, धनंजय, तक्षक, कर्कोटक आणि धृतराष्ट्र हे 8 नागदेवता आहे. तर नागपंचमीची शुभ वेळ आणि त्याचे महत्त्व तुम्हाला सांगते. तर नागपंचमी कधी सुरू होत आहे आधी ते सांगते. पंचांगानुसार यावर्षी श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमी तिथी ही 9 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 8:15 सुरू होत आहे आणि दुसऱ्या दिवशी 10 ऑगस्ट रोजी सकाळी 6:09 समाप्त होत आहे. त्यामुळे उदय तिथीनुसार नागपंचमी ही 9 ऑगस्टलाच आपण साजरी करणार आहोत. तर नागपंचमीच्या पूजनाची शुभ वेळ ही या दिवशी पूजेची शुभ वेळ दुपारी 12:13 सुरू होईल आणि दुपारी 1 वाजता संपेल. या दिवशी प्रदोष काळात नागदेवतेच्या पूजेला खूप महत्त्व आहे. नागदेवतेची पूजा करण्यासाठी 9 ऑगस्ट रोजी संध्याकाळी 6:33 ते रात्री 8:20 पर्यंतचा सर्वोत्तम वेळ हा आहे. त्यानंतर पूजा विधी तुम्हाला सांगते. आता सकाळी स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. शिवलिंगावर जल अर्पण करा आणि भगवान शंकराची मनोभावे या दिवशी पूजा करायला विसरू नका. त्यानंतर आपल्याला आपलं घर स्वच्छ करायचं आहे, मंदिर स्वच्छ करायचं आहे, आपला मुख्य दरवाजा स्वच्छ करायचा आहे. <clears throat> त्यानंतर आपल्याला आपला उंबरठा देखील स्वच्छ करायचा आहे. त्यानंतर देवपूजा झाल्यानंतर एक पाट घ्यायचा आहे आणि त्याच्यावर रांगोळीच्या साह्याने 5 सर्पदेवता काढायचे आहे, त्यांचे चित्र काढायचे आहे म्हणजे रांगोळीने, किंवा तुम्ही एखाद्या खडूने सुद्धा काढू शकता.
तर त्यानंतर त्यांची पूजा करायची आहे. नागदेवतेला फुलं, फळे, धूप, दीप, कच्चे दूध ह्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. आमच्याकडे असा एक कागद मिळतो, त्याच्यावर सगळे म्हणजे नागदेवताचे आठही सर्पांचे फोटो असतात. तर त्याची पूजा करतात, त्यांना दुधाचा नैवेद्य दाखवतात आणि त्यांना लाह्यांचा सुद्धा नैवेद्य आमच्याकडे या दिवशी दाखवतात. तर तुमच्याकडे काय पद्धत आहे ते मला कमेंट करून सांगा. प्रत्येक गावची पद्धत ही थोडी थोडी वेगळी असते, पण दुधाचा नैवेद्य हा दाखवायला विसरू नका. त्यानंतर नागदेवतेचे ध्यान करून पूजा करायची आहे. त्यानंतर आरती करायची आहे. आरती झाल्यावर नागपंचमीची कथा वाचायची आहे. शक्य असल्यास पूजेनंतर शेतात किंवा जिथे नागाचे बीळ असेल त्या ठिकाणी दुधाची वाटी नैवेद्य म्हणून ठेवायचं आहे. आमच्याकडे नागाचे एक मंदिर आहे, तिथे नागाचं बीळ आहे, वारूळ आहे म्हणजे, तर तिथेसुद्धा बायका पूजा करायला जातात. तिथे प्रदक्षिणा घालतात, तिथे लाह्याचा आणि दुधाचा नैवेद्य ठेवतात आणि पूजा करतात. तर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही घरीसुद्धा पूजा करू शकतात, काही हरकत नाही. त्यानंतर नागपंचमी का साजरी केली जाते हे मी तुम्हाला सांगते. नागपंचमी सण साजरे करण्याचे काही कारण सांगितले जातात. नाग हा महादेवाला प्रिय होता. महादेव वासुकी सर्पाला आपल्या गळ्यात ठेवत होते. त्यामुळे महादेवाच्या श्रावण महिन्याच्या पंचमी तिथीला नागपंचमी साजरी केली जाते आणि नागाची पूजा केल्याने महादेवाचे आशीर्वादही मिळतात. नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा केल्याने कालसर्पदोष दूर होतो असे सांगितले जाते. त्यानंतर नागपंचमीला काय करायचं आहे आणि काय करायचं नाही ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. मराठवाड्यामध्ये ना पूर्ण पुरणाच्या पोळीचा स्वयंपाक केला जातो. त्यांच्याकडे असं काही नाही की कढाई, तवाई असं काही ठेवत नाही. पूर्ण पुरणाच्या पोळीचा स्वयंपाक करून ते नागपंचमीच्या दिवशी नैवेद्य दाखवत असतात. पण आपल्याकडे तवा ठेवत नाही, कोणी कढई ठेवत नाही. असे प्रत्येक गावची पद्धत ही वेगळी आहे. तर मी थोडक्यात सांगते ह्या दिवशी काय करायचं आहे. तर ह्या दिवशी नागदेवतेच्या मूर्तीला दूध, मिठाई किंवा फुले अर्पण करायची आहे. ह्या दिवशी कुंडलीत राहू केतू भारी असेल तर ह्या दिवशी तुम्ही उपवास करायचा आहे, तर नक्कीच तुम्हाला त्याचे चांगले फळ मिळेल. त्यानंतर नागपंचमीच्या दिवशी माती नांगरायची नाही, त्यामुळे सर्पांना इजा पोचण्याचा धोका असतो. त्याचबरोबर या दिवशी झाडे तोडायचे नाही, यामध्ये लपलेल्या सापांनाही इजा पोहोचू शकते. शिवणकामाशी संबंधित या दिवशी कोणतेही काम करू नका, कारण ते अशुभ मानले जाते. नागपंचमीच्या दिवशी लोखंडी भांड्यामध्ये अन्न शिजवू नका आणि लोखंडी भांड्यामध्ये खाऊही नका. तर मी हे थोडक्यात सांगितलेले आहे.
त्याचबरोबर ह्या दिवशी भातही खायचा नसतो, तळणही करायचं नसतं आणि त्याचबरोबर केससुद्धा या दिवशी धुवत नाही. तर तुमच्याकडेही जर हे सगळे रूल्स फॉलो करत असतील तर नक्कीच तुम्हीही या सगळ्या नियम अटी नक्कीच पाळा आणि जर नसेल करत तर तुम्ही तुमच्या पद्धतीने जसं काही असेल ते करू शकतात. पण अशी ही छोटीशी नागपंचमीची माहिती होती. कशी वाटली ते नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.